हाय सर्वांना. आता सगळेजण म्हणतात, ताई एवढा मेकअप का केलेला आहे तुम्ही, कुठे चाललेला आहे? तर कुठे नाही चालले मी. कसं वातावरण झालं आहे बाहेरचं, बाहेर आल्यावर फ्रेश वाटते बरं का, छान दिसतंय असं मेकअप. म्हणजे मेकअप वगैरे काही केलेलं नाही आहे मी, फक्त टिकली लावली आहे, गळ्यातलं वगैरे घातलं आहे, कानातलं आणि नाकातलं टिकली वगैरे लावली. आणि का केला मेकअप मी, ही साडी आहे ना, ह्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे ना तो बसतो आहे का बघण्यासाठी मी हे केलं होतं, घातली होती साडी आणि ब्लाऊज घातला, बसला, त्याच्यामुळं मग म्हणलं आता हे करावं, साडी घालावी, बघावी कशी वाटते ही साडी. तर हे बघा अशी छान वाटते. आणि उद्या मी पालखीला जाणार आहे ना, त्यासाठी मी साडी घालणार आहे, कारण की अशा साड्या छान वाटतात पालखीला वगैरे जायचं म्हणल्यावरती. म्हणून म्हणलं बघावी ही साडी कशी वाटते. ह्याच्यावरचा ब्लाऊज हे बघा असा आहे ब्लाऊज, बघू शकता तुम्ही, असा ब्लाऊज आहे ह्याच्यावरचा. आणि छान वाटली बरं का साडी ही मला, बघू शकता तुम्ही, छान वाटते साडी. आणि हे असं घेतल्यावरतीच छान वाटते, आपण म्हणतो पदर खाली असल्यावरती हे, पण अशी छान वाटते साडी, असा पदर वगैरे घेतल्यावरती छान वाटते. कसा वाटला मेकअप? अशा छान अशा बांगड्या वगैरे घातलेल्या आहेत हिरव्या. आणि काही नाही, 10च मिनिटात मेकअप केलेला आहे, एवढं काय मेकअप नाही आहे, पावडर वगैरे लावलेली आहे मी, काहीच लावलेलं नाही आहे बघा, काहीच लावलेलं नाही आहे. असंच अशा पुढे गेले 10 मिनिटात मेकअप पण झाला. बघा असा लुक केलेला आहे मी, कसा वाटला नक्की सांगा मला. कधी नाही बरं का मी एवढा मेकअप करत, पण म्हणलं बघावं. ह्या हिरवी हिरवी साडी आहे बरं का ही, तुम्हाला अशी दिसते पण पूर्ण हिरवा कलर आहे ह्याचा आणि असा लाल काटा आहे बघा. पण आता हे मोबाईलमध्ये असं दिसतंय, बघू शकता तुम्ही, असे आहे, असा लुक दिसतोय. मला नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली ही साडी. आणि खूप स्वस्त आहे बरं का ही साडी, 300 ते 400 रुपयापर्यंत मिळते बघा ही साडी, इतकी स्वस्त असते, पण दिसायला खूप छान दिसते. आणि हिरवा कलर आहे त्याच्यामुळे तो खूप छान दिसते. आता ह्याच्यावरती कसं दिसतंय ते तुम्हीच बघू शकता, पण हिरवा कलर आहे हा साडीचा, खूप म्हणजे खूप छान दिसते. आता मी कशी दिसते ते नाही मला माहिती, पण साडी वगैरे छान वाटली मला घातल्यावरती, बघू शकता. चला असू द्या, असंच केला, कधी नाही मेकअप करत, पण म्हणलं बघावं आता करून ह्या साडीवरती कसा वाटतोय. चला असू द्या, बाय सर्वांना. नक्की मला कमेंट करून सांगा की हा लुक कसा वाटतोय तो.